जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत गुगवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय हुच्चाप्पा कोंकणी सरपंच, माननीय बाळाप्पा उगार उपसरपंच, माननीय दिलीप मोहिते ग्रामसेवक व सर्व सदस्य, गुगवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवकुमार तंगडी, उपाध्यक्ष, जत तालुका युवक काँग्रेस व सर्व पदाधिकारी, जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व, जतचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. लोकनियुक्त सरपंच सौ निकिता सुरेश कांबळे, उपसरपंच माननीय रमेश बाबासो कोरे, ग्रामसेवक अनिल ओलेकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रविकुमार पी एम पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, बिळूर. माननीय संगप्पा पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली व सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व, जतचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय पिरगोंडा काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, बिळूर, तालुका जत. माननीय व्यंकव्वा काळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, बिळूर, तालुका जत. आमचे नेते माननीय रविकुमार पी एम पाटील, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय विठ्ठल धोडमणी, माननीय अप्पाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते. जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महेश पिरगोंडा पाटील, जयश्री एच पी गॅस ग्रामीण वितरक, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय भैरप्पा मासाळ, माजी सरपंच व विद्यमान संचालक, श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटी, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक एकुंडी विकास सोसायटी, एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय श्रीमंत गुड्डोडगी, व्हाईस चेअरमन माननीय निळकंठ नाईक, सचिव महेश हिरेमठ व सर्व संचालक, एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री जय हनुमान विकास सोसायटी, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय अमरसिंह इंगोले, व्हाईस चेअरमन महबूब अफराज, सचिव माननीय संगोंडा बिराजदार, आधारस्तंभ माननीय मल्लेशांना कत्ती, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मल्लिकार्जुन घेज्जी, सौ महादेवी रामण्णा घेज्जी, माजी सभापती जत, द्राक्ष बागायतदार, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय चेअरमन शमू उमराणी, चेअरमन, मुस्लिम समाज पंच कमिटी, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली व S R B fruit company, Bilur, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माननीय बसवराज घेज्जी, माजी चेअरमन व विद्यमान संचालक, श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटी, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र बाबा पाटील, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय सचिन कुलकर्णी, सचिव व सर्व संचालक व सभासद मंडळ, श्री काळभैरवनाथ विकास सोसायटी, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रशांत ठक्कनावर, उपाध्यक्ष, जत तालुका युवक काँग्रेस, संचालक, श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटी, बिळूर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय उमर होनवाड, युवा नेते, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्रीशैल कोटगोंड, माजी चेअरमन, श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटी, बिळूर. माननीय निखिलदादा कोटगोंड, युवकाचे आयकॉन. माननीय प्रमोद कोटगोंड, युवकांचे आयकॉन, तालुका जत, जिल्हा सांगली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.